विचार करा, समुद्राच्या लाटा, मृत्यू अगदी जवळ आणि मग एक वर्दीधारी देवदूत धावून आला.
अरे बापरे!
आज आपण मुंबईत घडलेल्या एका अशाच थरारक घटनेबद्दल बोलणार आहोत, जिथे एका पोलीस शिपायाने कमाल केली.
नक्कीच. ही घटना म्हणजे 2 जुलै 2025ची आहे आणि याची माहिती आपल्याला मिळाली आहे मुंबईचा देवदूत, एका पोलिसाचे धाडस या वृत्तांतातून.
हो.
एका सामान्य पोलिसाच्या असामान्य धाडसाची ही गोष्ट आहे खरं तर.
तर झालं असं की 2 जुलैची संध्याकाळ होती.
साधारण कधीची?
साधारण 5 वाजताची असेल. वांद्रे माहीत आहे?
हो, वांद्रे.
तिथे गॅलेक्सी अपार्टमेंट समोरचा समुद्रकिनारा. तिथे वांद्रे पोलीस ठाण्याचे शिपाई आहेत साईनाथ देवडे, बक्कल नंबर 80294.
अच्छा.
ते त्यांची नेहमीची गस्त म्हणजे वॉच ड्युटी करत होते.
ओके. आणि गस्त घालतानाच काहीतरी अनपेक्षित घडलं असेल.
अगदी. त्यांनी पाहिलं, एक महिला समुद्राच्या पाण्यात बुडत होती.
अरे देवा!
हो, लाटा तिला आत खेचत होत्या. आता बोला, परिस्थिती अशी की विचार करायला किंवा मदतीची वाट बघायला अजिबात वेळ नव्हता.
बरोबर.
शिपाई देवडे यांनी म्हणजे क्षणाचाही विचार नाही केला, थेट समुद्रात उडी घेतली.
कमाल आहे. इथे त्यांची जी प्रतिक्रिया होती ना, ती फक्त धाडसी नव्हती तर खूप महत्वाची होती.
हो ना.
म्हणजे समुद्राची काय स्थिती आहे, स्वतःच्या जीवाला धोका आहे याचा विचार न करता लगेच कृती करणं.
अगदी.
पोलिसांकडून हीच तत्परता अपेक्षित असते अशा वेळी.
हो, आणि त्यांनी त्या महिलेला सुखरूप बाहेर काढलं. नंतर त्यांची ओळख पटली.
कोण होत्या त्या?
श्रीमती वेनेंटिया सरिता क्रास्टा, वय वर्ष 53, वांद्रे पश्चिममध्येच राहणाऱ्या.
अच्छा. पण त्या समुद्रापर्यंत पोहोचल्या कशा असतील? काही कारण?
त्यामागे एक, काय म्हणतात त्याला, दुःखद कारण आहे.
हो का? काय झालं होतं?
मिळालेल्या माहितीनुसार म्हणजे त्या गेल्या जवळपास 20 वर्षांपासून मानसिक आरोग्याच्या समस्येशी झगडत आहेत.
अरे रे, बिचाऱ्या.
आणि त्या दिवशी त्यांना असा तीव्र भास झाला म्हणे की कोणीतरी अदृश्य शक्ती त्यांचा पाठलाग करते.
बापरे, काय सांगताय?
हो, आणि त्याच भीतीतून, त्या भ्रमात त्यांनी समुद्रात उडी मारली होती.
म्हणजे शिपाई देवडे यांनी फक्त बुडणाऱ्या व्यक्तीला नाही वाचवलं, तर एका मानसिकदृष्ट्या इतक्या नाजूक परिस्थितीत असलेल्या व्यक्तीला वाचवलं.
नाही नाही, अगदी. जेव्हा त्यांना बाहेर काढलं तेव्हा त्या बेशुद्ध होत्या.
मग लगेच हॉस्पिटलमध्ये नेलं?
हो, तातडीने भाभा रुग्णालयात दाखल केलं. म्हणूनच त्या वृत्तांतामध्ये त्यांना वर्दीधारी देवदूत म्हटलंय ना.
ते अगदी योग्य आहे.
अगदी फिट बसतंय ते.
हो, आणि हा वर्दीधारी देवदूत शब्दप्रयोग पण महत्वाचा आहे. तो फक्त एका व्यक्तीचं शौर्य नाही दाखवत, तर ती मुंबई पोलिसांची एक प्रतिमा आहे जी अशा आणीबाणीच्या प्रसंगात लोकांच्या मनात येते की कोणीतरी आहे मदतीला, संरक्षणाला.
बरोबर. हो, हे काम फक्त कायदा आणि सुव्यवस्थेचं नाहीये.
नाहीच, यात माणुसकी आहे, प्रसंगावधान आहे.
आणि कर्तव्याच्याही पुढे जाऊन मदत करण्याची वृत्ती आहे. शिपाई बेवडे यांनी हेच दाखवून दिलं.
बरोबर. इथे फक्त नियम पाळणं नाहीये, तर एका माणसाचा जीव वाचवण्याची ती तीव्र इच्छा दिसते. पोलिसांच्या कामातला हा मानवी पैलू आहे.
अगदी.
थोडक्यात सांगायचं तर शिपाई साईनाथ देवडे, त्यांचं प्रसंगावधान आणि धाडस यामुळे एका महिलेचा जीव वाचला. मुंबई पोलिसांच्या सेवेचं हे खरंच एक उल्लेखनीय उदाहरण आहे.
हो ना. आणि ही एक घटना आपल्याला विचार करायला लावते की नाही?
काय?
की पोलीस खात्यातल्या लोकांना रोजच्या कामात अशा कितीतरी अनपेक्षित, कधी जीवघेण्या, कधी भावनिकदृष्ट्या खूप आव्हानात्मक प्रसंगांना सामोरं जावं लागत असेल. आणि त्यावेळी विचार करायला फारसा वेळ नसतो, निर्णय लगेच घ्यावा लागतो.
बरोबर, ऑन the spot decision.
हो, मग अशा दबावाखाली ते योग्य निर्णय कसे घेत असतील, हे सगळं संतुलन कसं साधत असतील, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.